तर्क सुसङ्गतविचारसरणि तन्त्रज्ञाने होते प्रगति ते मानवा सुखसमृद्धि निसर्ग अन्विज्ञान ी सृष्टिकीले जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय अनुश्री ओ काय करतेस ग आल्यापासून बघतोय विचारत आहेस काही काम करतेस का ओ रे, या वीकेंडला ना माझं एक ऑनलाइन व्याख्यान आहे जरा त्याचीच तयारी करत होते अच्छा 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 भांडी या विषयावर राईट हो हो ऐक हो। ना तू काही कामात आहेस का महत्वाच्या मग कामात नसशील तर प्लीज मला जरा मदत कर ना अरे मी कितीही महत्वाचं काम करत असलो तरी तुला मदत करण्यापेक्षा ते जास्त महत्वाचं असूच शकत नाही बोल काय करूया काय ना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की भांडी हा विषय दिसतो तितका सोपा नाहीये बरं का अफाट विषय म्हणजे गेले काही दिवस मी व्याख्यानाची तयारी करते ना त्या निमित्ताने माझ्या लक्षात आलंय भांडी या विषयाची व्याप्ती किती येते म्हणूनच ना हा विषय मी कसा मांडू कशी सुरुवात करू विषयाची याचाच विचार करत होते तुला एक सांगू का विषयावर विचार करणारी तू काही पहिली नाही आधी मानवाला जेव्हा आगीचा शोध लागला ना कदाचित त्याच्याच आसपास भांड्यांचा शोध लागला असावा आणि त्या अनादी काळापासून भांड्यांबद्दलचा विचार संशोधन सुरू आहे आणि कदाचित हे असंच अनंत काळापर्यंत सुरू राहील हो रे म्हणजे बघ ना आगीचा शोध लागल्यानंतर माणसाला भांड्यांची गरज भासायला लागली असेल नाही अर्थात hmm. आणि मला असं वाटतं की भांडी ही आपल्यासारखी उत्क्रांत होत असतात अरे वा इंटरेस्टिंग बोलतोयस तू <laughs> आणि ते सुद्धा इतक्या अधिकारवाणी नाही या विषयावर <laughs> मला काय वाटतं माहिती अक्षय तुला स्वयंपाकाची आवड आहे ना म्हणून कदाचित भांडी हा तुझ्या जिव्हाळ्याचा विषय झालेला दिसतोय असेल <laughs> कदाचित पण तुला सांगतो मध्यंतरीच्या मी भांडी त्यांचे त्यांचे प्रकार त्यांची आकार तेंसे निर्मिती तेंसे घाट यांच्यावर एक लेख लिहिला होता अर्थात तो लेख बराचसा साहित्य आणि कलेच्या अंगाने होता त्यात ही सगळी माहिती गोळा केली होती वा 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 मस्तच रे पण हे मला नव्हता माहिती अरे <laughs> मग तर तूच या विषयावर व्याख्यान द्यायला हवं हो मॅडम ते व्याख्यान वगैरे आपला प्रांत नाही ते तूच कर बर तू मगाशी काय म्हणत होतास भांडी उत्क्रांत होत असतात हो, हो। म्हणजे काय नाही सजीवांच्या उत्क्रांती मी ऐकलंय पण भांड्यांचा मला काय वाटतं आपण सध्या व्याख्यानावर फोकस करूया ते उत्क्रांती वादावर चर्चा आपण नंतर करूया आधी आपण जेवून घेऊया आणि मग आरामात व्याख्यानाची तयारी करूया उत्तम नाहीतरी उद्या सुट्टीचाच दिवस आहे त्यामुळे उशीर झाला तरी चालतय चालेल मग मी तो, तोर तो पान घेतो तोवर तो हातातलं पान आय मीन काम पूर्ण कर आले येते मस्त होता अक्षय यू ए पण मी काय म्हणते भांडी हा विषय मी कसा मांडू कशी सुरुवात करू याचाच विचार करते अरे काहीतरी सांग ना मला सोप आहे काय माती असी माती तर मी ओ, ओ, ग्रेट लेखक काय बोलताय तुम्ही अरे मी काय विचारते तू काय बोलतोय साक्षर मी इतकंच सांगतोय की मातीच्या भांड्यांपासून सुरुवात कर ओ अच्छा अरे म्हणजे हा विचार माझ्याही मनात आला होता पण आता मातीची भांडी कालबाह्य झालीत ना हो एखादी गोष्ट कालबाह्य केव्हा होते जेव्हा आपल्याला त्या गोष्टीपेक्षा उत्तम चांगल्या प्रतीची गोष्ट मिळते तेव्हा बरोबर किंवा वापरत असलेल्या गोष्टीच्या त्रुटी आपल्या लक्षात येतात तेव्हा मातीच्या भांड्यांच्या बाबतीतही तसंच काहीतरी झालं असावं म्हणजे ओव्हरऑल भांड्यांच्या बाबतीतही भांड्यांच्या बाबतीत होणारे बदल आपण कधी कधी अगदी चटकन डोळे बंद करून स्वीकारतो तर कधी कधी ते स्वीकारायला खूप काळ लागतो तेच तर म्हणजे बघ ना भांडी हा विषय आहे थेटपणे आपल्या आरोग्याशी निगडीत आहे आणि म्हणून त्याबाबत आपण अधिक दक्षता बाळगायला पाहिजे कदाचित म्हणूनच मातीची भांडी फार काळ टिकली नसावीत एकतर ही सच्छिद्र त्याच्यामुळे स्वच्छ करण्याच्या दृष्टीने सुद्धा महा कठीण गोष्ट बरोबर बरं ते जाऊ दे मला काय वाटतं माहितीये का आपण कोणती भांडी वापरावीत याचा विचार करत असताना एकतर ती भांडी कोणत्या पदार्थापासून तयार झालीय हुँ? त्या पदार्थाच्या आपल्या अन्न पदार्थावर काही रासायनिक अभिक्रिया होतात का आणि होत जर असतील तर त्याचा आपल्या शरीरावर काही विपरीत परिणाम होत नाही अगं एवढंच नाही ती वाजवी किमतीत असायला हवी ना भांडी ही वापरायला हाताळायला स्वच्छ करायला सोपी हवीत म्हणजे मातीची भांडी आपण आताही वापरू शकतो पण ती पक्क्या भाजलेल्या मातीची असायला हवी नाहीतर गॅसच्या शेगडीवर ठेवायचो आणि फुटायची हो <laughs> <laughs> ना म्हणून मला काय माहिती माहितीये या मातीच्या पार्श्वभूमीवर जेव्हा धातूचा शोध लागला असेल तेव्हा माणसाला कसलं भारी असेल ना ना म्हणजे बघ ते असं लाल तांबूस देखण असं तांब्याच भांड हे बघ हा अनुश्री हा मी काय म्हणतो काय आपण असं नुसतंच बोलण्यापेक्षा खरोखर तू व्याख्यान अशी भांडी वेगवेगळ्या वेग प्रकारची भांडी हातात धरून तू तयारी केलीस तर अरे बेस्ट आयडिया आहे हा म्हणजे प्रेझेंटेशन तुझी व्याख्यानाची तयारी होईल आणि आपलं काम चटकन होईल अरे हो पण इतक्या वेगवेगळ्या वेग वेग प्रकारची भांडी आहेत आपल्या घरी मॅडम एका केमिकल इंजिनियर आणि एका कलासक्त माणसाचं घर आहे आपल्याकडे बऱ्याच प्रकारची भांडी आहेत चल आपण सगळी बाहेर काढूया एक मिनिट अक्षय मला काय वाटतं माहितीये का आपल्याच घरातल्या भांड्यांमध्ये कसा बदल होत गेला याविषयी आपण बोललो तर म्हणजे बघ ना नुसतं भांडी या विषयावर बोलण्यापेक्षा आपण जी भांडी वापरतोय ती का वापरतोय का वापरत नाही या याविषयी आपण दोघं मिळून एक प्रेझेंटेशनच बनवूया का हा पण ते प्रेझेंटेशन दोघं मिळून आजच्या पुढतं व्याख्यान तुझं तुला द्यायचं अरे हो रे बाबा तुला खरं सांगतो ना माणसाला जेव्हा धातूचा शोध लागला असेल ना तेव्हा त्याला अतिशय भारी वाटलं असेल म्हणजे चुलीवर सहज तापणार आणि विशेष म्हणजे न फुटणार भांड त्याच्या हाती लागलं होतं दिसायला एकदम चमकदार छान तुला सांगतो आमच्या कोकणातल्या घरात ना एक तांब्याचा बंब होता त्याच्यामध्ये तापवलेलं पाणी आंघोळीला घेतलं ना की इतकं भारी वाटायचं त्या पाण्याला असा चुलीतल्या गोऱ्यांचा त्या तांब्याचा असा एक संमिश्र वास यायचा <laughs> तुला सांगतो हे तांब आहे ना हाँ. याचा शोध माणसाला लागला जवळपास पूर्व वर्षांपूर्वी आणि त्यानंतर झालं ताम्र या ताम्रयुगाच गारुड माणसावर तब्बल दोन हजार वर्ष टिकलं अरे हो पण तांब्याची भांडी अन्न पदार्थ शिजवण्यासाठी वापरणं म्हणजे आरोग्याला धोकादायक हे सुद्धा माणसाच्या हळूहळू लक्षात यायला लागेल आणि हवे बरोबर रासायनिक प्रक्रिया होऊन तांब्याची कार्बोनेट्स आणि हायड्रो तयार होतात शिवाय या तांब्याच्या भांड्यात जर कुठला आम्लधर्मी पदार्थ शिजवला ना तर त्याची तांब्याबरोबर रिॲक्शन होते आणि काही क्षार तयार होतात आणि या दोन्ही गोष्टी आपल्या आरोग्यासाठी धोकादायक असतात अपायकारक ठरू शकतात ती कोणती रसायन तयार होतात त्यात आपण नको शिरूया पण तांब्याच्या भांड्याचा हवेशी संपर्क आला की ते भांड असं हिरवट दिसायला लागतं एवढं मला माहिती आणि या भांड्यात शिजवलेल्या अन्नाची चव सुद्धा वेगळी लागू शकते बर ते अन्न शरीराला अपायकारक सुद्धा ठरू शकतं हे आपल्या लक्षात यायला लागलं आणि स्वयंपाकघरातून घरातून तांब हद्दपार व्हायला लागलं म्हणजे तांब्याची भांडी चांदीची भांडी आता फक्त मला वाटतं देवघरात उरली आहेत म्हणजे कसं हा हे आता चांदीची भांडी म्हटलं किती अशी काळी पडतात पटकन चेपतात शिवाय चांदी किती महाग आहे ते वेगळं सांगायला हवं आहे का त्यामुळे चांदीची भांडी फक्त स्वयंपाकघरात आणि तांब्याची भांडी ती अशी चिंचेने घासून पुसून लख करायची आईच्या काळात आता ती स्वयंपाकघरात उरली नाहीये पण पुढे गंमत अशी झाली ना की कथिनाचा म्हणजे टीनचा शोध लागला आणि तांब्याला परत सोन्याचे म्हणजे चांगले दिवस आले <laughs> अरे हो बरोबर आहे कारण मध्यंतरीच्या काळात कांस्य म्हणजेच ब्रॉन्झ म्हणजे तांब आणि कथिन यांचं मिश्रण असलेला हा मिश्रधातू प्रचंड लोकप्रिय झाला हत्यार भांडी विशेषत पुतळे शोभेच्या वस्तू बनवण्यासाठी कांस्या इतका गुणी पदार्थ असंच माणसाला वाटायला लागलं आणि त्याचा ऍडव्हानेज काय माहितीये का कि जे ब्रॉन्झ असत त्याच्यावर आमलाची किंवा हवेची कोणतीच रिएक्शन होत नाही शिवाय ते पटकन आणि समप्रमाणात तापत त्यामुळे मग ठिकठिकाणी त्याचा वापर व्हायला लागला पण ते काशाचं भांड कुठे दिसत नाही आपल्याकडे काश्याची वाटी होती आपल्याकडे पूर्वी तळवे घासायची आजीची आहे का थांब थांब मी हो ही ही बग, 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 हा, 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 हा ही बघ ही काशाची वाटी आणि तू ते पाणी पितोस ते भांड बघ विसर बघ तर ही काश्याची म्हणजे ब्रॉन्झची भांडी आणि आता ह्या ब्रॉन्झ प्रमाणे तांब सुद्धा कधीच अरे आपल्याच काय आपल्या आजीच्या आणि स्वयंपाकघरातून सुद्धा हद्दपार झालाय आणि त्याच कारण काय माहितीये काय का कारण ही भांडी अतिशय महाग असतात हो कारण कथील हे तांब्यापेक्षा कितीतरी पटीने महाग आहे करेक्ट कारण त्याचे साठे मर्यादित आहेत बरोबर अजूनही म्हटलं माहितीये का की तांब्याची भांडी बऱ्याचशा मोठ्या मोठ्या हॉटेल्स मध्ये वापरतात हो हो म्हणजे त्यांच्यावर ना आतल्या बाजूने असा पातळसा कथिलाचा लेप देतात पण आपल्या घरगुती वापरत ते शक्य नसत त्यामुळे त्याला पूर्ण लेप देण्यापेक्षा त्याला कलही लावण्याचा आपण पर्याय शोधला हा बरोबर अरे आणि अशीच रोज कलही करून वापरली जाणारी सोन्यासारखी चमचवणारी भांडी म्हणजे पितळ्याची भांडी येस हे बघ आपल्याकडे आहे ना हे बघ <laughs> हम्म पितळ म्हणजे तांबा आणि जस्त यांचिश्र पण तुला सांगू का हे पितळ सुद्धा तांब्याच्याच गुणधर्माचं hmm. हवे बरोबर आणि अन्ना बरोबर त्यामुळे आपण काही फारस ते स्वयंपाकासाठी वापरत नाही ते जाऊ दे पण तुला माहितीये का या सगळ्या गडबडीत इसवी सन पूर्व पस्तीसशे वर्षांपूर्वी hmm. माणसाला अजून एका धातूचा शोध लागला आणि या धातूच्या भांड्याने प्रत्येक स्वयंपाकघर आपल्याच केलं म्हणजे लोखंड लोह करेक्ट हे बघ हम्म लोखंड आणि या लोखंडाचा नंतर अल्पावधीतच संपूर्ण जगात सरास वापर व्हायला सुरुवात झाली कारण लोखंडाचे साठे जमिनीत भरपूर प्रमाणात आहेत त्यामुळे तांब्यापेक्षा लोखंडाची भांडी स्वस्तात मिळायला लागली हो oh. बघ ना म्हणजे दिसायला जरा ओबड असलं तरी अतिशय उपयुक्त चटकन तापत चरे आले तरी काळजी नाही म्हणजे धुवायला सोप आणि म्हणूनच हळूहळू सगळ्या स्वयंपाकघरातल्या फळ्या कपाट लोखंडाच्या भांड्यांनी सजली पण पुढे काय झालं की याच्यावर चरा आला आणि यातलं लोह जरी अन्न पदार्थात मिसळलं तरी लोकांना वाटू लागलं की ते आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे म्हणून या भांड्यांचा वापर आणखी वाढला नाही नाही पण तुला सांगू का या लोखंडाच्या भांड्याने सुद्धा आपले गुणधर्म दाखवायला सुरुवात केलीच ना मंझे? हे बघ एकतर अन्न पदार्थाची चव खराब करून टाकतो हा, हा आणि ते सतत कोरड ठेवावं लागतं हो, हो। आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना लोखंडाच्या भांड्यात स्वयंपाक करत असताना अतिशय लक्षपूर्वक स्वयंपाक करावा लागतो नाहीतर अन्न पदार्थ शिजताना त्याच्या तळाशी जातो चिकटतो आणि अन्न पदार्थ करपतो तुला माहितीये परवाच्या दिवशी मी आपल्या या लोखंडाच्या कढईत त्या मोठ्या कडहीत शेंगदाणे भाजत होते संपूर्ण लक्ष होतं माझं पण तरी सुद्धा काही शेंगदाणे करपले ते करपलेच तरी मी करतोय परवाची साबुदानची खिचडी कडू का लागते चल रे चल सर, त्या दिवशी <laughs> अजून दे अजून दे म्हणून दोन दोनदा खाल्लीस आणि आता म्हणतोय कडू लागले होय गंमत केली मला माहितीये आणि काही कडू तुला खरं सांगू का ही लोखंडाची भांडी तुला आवडीन अशी झाली कधीपासून कधी आपण मायक्रोवेव्ह आणि वॉशर घेतल्यापासून खरं मायक्रोवे अरे हो काही अंशी बरोबर आहे तुझ कारण मायक्रोवेव्ह मध्ये लोखंडाची भांडी चालत नाही शिवाय ती सतत कोरडी ठेवावी लागतात आता त्या बिडाच्या तव्याच्या मागे तू किती वेळ घालवतोस मी बघते ना हा काय बिडाचा तवा इथे हे बघ आणि ती कोरडी नाही ठेवली तर ही अशी आता स्वस्त म्हणून आपण जरा जवळ केलं या भांड्यांना पण जाऊ दे काही फायदा नाही हा आपण लगेच सोन्यासारख्या पिवळ्या पितळेशी स्पर्धा करणार चकचकीत पांढरा लुक असणार लोखंडाचं संमिश्र म्हणजे स्टेनलेस स्टील राईट आत्ता आणतो का हे स्टेनलेस स्टीलचं भांड बाजारात दाखल झालं आणि त्याने घराघराचा मनामनाचा अक्षरशः कब्जा घेतला <laughs> आणि स्टेनलेस स्टील मिळाल्यापासून आमच्या योग्य त्या भांड्याचा शोध पूर्ण झाला असं आम्हाला वाटायला लागलं आता स्टील म्हणजे काय तर लोह क्रोमियम आणि निकेल आणि कार्बन यांचं संमिश्रण <laughs> दिसायला सुंदर स्वच्छ करायला सुद्धा सोपं चटकन तापणार सुद्धा आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय गंजत सुद्धा नाही अन्नावर कोणतीही रासायनिक अभिक्रिया सुद्धा करत नाही असं स्वयंपाकाला योग्य स्टेनलेस स्टील बरो स्टील बरोबर आहे तुझं पण मध्ये सुद्धा बऱ्याच प्रती असतात म्हणजे प्रमाण किंवा इतर घटक याच्यावर अवलंबून कधी कधी हे स्टील फाटत कधी कधी गंजत कितीही म्हटलं तरी ते लोखंडापासूनच बनलेलं ना त्यामुळे ते लोखंडाचे गुणधर्म दाखवत आपण पदार्थ कधी कधी त्यात तापवताना ढवळत नाही राहिलो तर तो तळाला चिकटतो आणि करपतो अगदी लोखंडाच्या भांड्यासारखंच तुला माहितीये का काही जणांना ना निकेलची ऍलर्जी असते हो त्यामुळे निकेल विरहित वेगळं स्टील सुद्धा बाजारात मिळतं पण ते किती टिकेल काही सांगता येत नाही सा, हो पण तू म्हणतोस तसं अल्युमिनियम सारखं हे असं चटकन आणि समप्रमाणात तापत नाही त्यामुळे पदार्थ इथे तळाला चिकटून करपण्याचा धोका स्टील मध्ये असतोच हो ना स्टेनलेस स्टीलचं भांड सुद्धा गंजत हे बघ असं हा बरोबर स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांच्या सुद्धा ना प्रत्येकाच्या अशा वेगळ्या ग्रेड्स असतात त्यांच्यातल्या मिश्रणाच्या आधारावर hmm. आणि याची माहिती त्या भांड्यावर बरेचदा दिलेली असते किंवा ती माहिती देणारा निदान कोड तरी असतो ती माहिती नीट घेऊन वाचूनच आपण ते भांड खरेदी केलं पाहिजे पण कितीही म्हटलं ना तरी स्टेनलेस स्टीलची भांडी ही अॅल्युमिनियमच्या भांड्यात इतकी समप्रमाणात उष्णता देऊच शकत नाही मुळात अॅल्युमिनियमच्या भांड्या तळाला काही चिकटत नाही करेक्ट आहे आपल्या अॅल्युमिनियमचं भांड आहे बघ इथेच आहे कुकर सुद्धा आहेच ना आणि म्हणूनच तर मध्यंतरीच्या काळात अल्युमिनियमच्या भांड्यांनी आपल्या घराचा ताबा घेतला पटकन हे तापत सर्व ठिकाणी समान दिसायला सुद्धा छान स्वच्छ करायला सुद्धा सुटसुटीत गंजत सुद्धा नाही असं हे अल्युमिनियम पण या अल्युमिनियम लगेचच लगेच आपल्या कुरापती दाखवायला सुरुवात केलीच लक्षात आहे का आणि आपण हादरून गेलो कारण हे अॅल्युमिनियम अन्नात विरघळून अत्यंत घातक असे आजार निर्माण करतो आणि हे समजल्यापासून अॅल्युमिनियम आमच्या किचन मध्ये नोकोरे देवा असाच पवित्र आम्ही घेतला घेतला पण अजूनही अॅल्युमिनियम पूर्णपणे आपल्या स्वयंपाकघरातून हद्दपार झालेलं नाहीये याचं या उदाहरण हा प्रेशर कुकर हो फक्त <laughs> आपण अल्युमिनियमचा वापर थोडा अधिक सुजाडपणे करू लागलोय इतकं खरं अरे पण या कुकर मध्ये तू स्वयंपाक कसा करतोस ते सांग ना पंडित सर आले होते त्यांनी तुला सांगितलं होतं ना करेक्ट करेक्ट कुकर मध्ये शिजवायचं असेल तर त्या कुकर मध्ये हे असं स्टेनलेस स्टीलचं भांड ठेवायचं hmm. आणि त्यात पदार्थ शिजवायचा आणि अगदीच कुकर मध्ये काही शिजवायची वेळ आलीच तर तो पदार्थ शिजल्या शिजल्या चटकन दुसऱ्या भांड्यात काचेच्या बोलमध्ये वगैरे काढून ठेवायचा आणि मला एकदा मध्यंतरी कुकर मध्ये फोडणी घालून खिचडी करण्याची इच्छा झाली होती हो। त्यावेळेस मी काय केलं सरळ ऑक्सिडाइज अॅल्युमिनियमचा कुकर घेऊन आलो आणि त्यात तो पदार्थ शिजवला आणि दुसरी एक अडचण म्हणजे काय माहितीये का की अॅल्युमिनियम भांडी डिशवॉशर किंवा मायक्रोवेव्ह मध्ये वापरता येत नाहीत अरे हो ऑक्सिडाइज हो, हो, अॅल्युमिनियम कुकर बरोबर आपण काही इतर सुद्धा भांडी आणली होती करेक्ट आपल्या सुरुवातीचे दिवस मस्त मजेत गेले पण नंतर तुला आठवत आहे ना एकदा त्या कुकरच्या तळाशी तुला काही स्क्रॅचेस दिसले ज्यातून बरोबर ऑक्सिडाइज अल्युमिनियमच्या भांड्याला जर चरा गेला तर त्यातलं अॅल्युमिनियम पदार्थाच्या संपर्कात येतं आणि ते शरीराला अतिशय घातक असतं म्हणून ऑक्सिडाइज अल्युमिनियमच्या भांड्याला जरा सुद्धा चरा दिसला की ठरवून टाकायचं ते भांड स्वयंपाक घरातून हद्द पार करेक्ट शंभर टक्के बरोबर तर आता कोणती भांडी वापरायची या आपल्या शोध मोहिमेला हो काही उसंत नव्हती आणि तेव्हाच आपल्याला कॉपर बेस्ड म्हणजे तांब्याचे तळ असलेली स्टीलची काही भांडी सापडली आपण ती आणली पण अशी जोडकाम केलेली भांडी काही आमच्या अक्षयच्याच पसंतीला उतरली नाही काही झालं तरी शेवटी ते जोडकाम असं हातात येईल ना <laughs> <laughs> आणि मग एक दिवस खरोखरच चंद्र हातात गवसल्यासारखा म्हणजे खऱ्या चंद्र इतका रुबाबदार नाही पण साधारण तितकंच टेफलॉन कोटेड तवा आणि फ्राय पॅन मी घरी घेऊन आलो कुठे गेला तो हा तो तवा तू घरी आणलास आणि स्वयंपाक घरात तर आणखीनच जास्त रमायला लागलास आणि टेफलॉन कोटेड हा तवा आणि त्यावर अजिबात स्क्रॅचेस पडू नयेत म्हणून तो स्वतःच्याच हाताने स्वच्छ करणं धुणं असा एक नसता उपदव्याप्त तुझ्या मागे लावून घेतला हो, हो खरे पण त्यामागे कारण सुद्धा ना कारण चटकन ताप्त याची पदार्थावर कोणती रासायनिक अभिक्रिया होत नाही आणि मुख्य म्हणजे धुवायला अतिशय सोपं हो कारण तुला माहितीये का हे टेफलॉन म्हणजे एक उच्च प्रकारचं प्लास्टिकच असतं आणि याचा बारीकसा कण जरी पोटात गेला ना तरी त्याची कुठलीच रिॲक्शन पोटात होत नाही कारण ते जसाच्या तसं बाहेर पडत पण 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 इथे सुद्धा एक पण आहेच काय हे टेफलॉन जेव्हा अतिशय उच्च तापमानावर पोहचत ना तेव्हा त्यातून अतिशय घातक असे विषारी वायू बाहेर पडतात अर्थात आपण घरातल्या स्वयंपाकघरात इतक्या उच्च तापमानाला काही शिजवत नाही पण त्या टॅफलॉनच्या कोटिंगला जर चरा गेला असेल स्क्रॅच पडला असेल ते भांड दाखवतो हा हे, हे हा असं जर त्याच्यावरच कोटिंग निघून जात असेल तर मात्र त्यातून कमी अधिक प्रमाणात हे विषारी वायू बाहेर पडतात आणि जे आपल्या शरीराला अतिशय घातक असतात त्यामुळे या भांड्यांसाठी ही तोच नियम भांड्याला आला ओरखडा आला की ते भांड स्वयंपाकघरातून हद्दपार अगदी खरंय तेव्हा आता कोणतं भांड वापरायचं याचा आमचा शोध होताच आमच्या हातात एक उत्तम आलं करेक्ट पदार्थ सहज पण स्वतः मात्र तितक न तापणार मायक्रोवेव्ह मध्ये डिशवॉशर मध्ये वापरता येण्यासारखं आणि मुख्य म्हणजे विरहित करता येण्यासारखं बरोबर पण जरा महाग दाखवतो ते भांड म्हणजे बोरोसिलिकेट काचेचं भांड सावका हाताळायला कठीण हो <laughs> त्यामुळे मला आणि अक्षयला जेव्हा भरपूर निवांत वेळ असतो तेव्हा मग आम्ही हे काचेचं भांड अंजारत गोंजारत स्वयंपाक करतो आणि मग तितक्याच सावकाशीने ते स्वच्छ करण्याचा एक अख्खा कार्यक्रम सुद्धा असतो <laughs> खूप पण कि जास्त येत नाही वर्षातून एकदा किंवा दोनदा अगदी सणासुदीला वगैरे हो वापरण्यासारखी ही भांडी पण त्याच्यावर सुद्धा आम्ही अलीकडे एक नवीन तोडगा का शोधून काढलेला आहे हे सध्या आम्ही ट्रायप्लाय भांडी वापरतोय करेक्ट म्हणजे ज्यामध्ये मध्ये अल्युमिनियमचा थर असतो आणि बाजूला स्टीलचे थर असतात राईट त्यामुळे काय होतं अन्न पदार्थ तळाला चिकटत नाही अल्युमिनियम मिसळत नाही ते गंजत नाही आणि शिवाय स्वच्छ करायला सुद्धा हो मी म्हणालो ना की काळापासून सुरू झालेला हा प्रवास अनंतापर्यंत असाच सुरू राहणार आहे भांड्यांचं संशोधन असंच पुढे चालू राहणार आहे पदार्थ बदलत जातील शिजवायच्या पद्धती बदलत जातील तशी तशी ही भांडी सुद्धा उत्क्रांत होत जातील म्हणजे तू मगाशी जे म्हणाला होतास भांडी उत्क्रांत होत असतात ते या अर्थाने माझ्या hmm. आत्ता लक्षात <laughs> आलं खरंच आपण कोणती भांडी वापरायची हे कशावर अवलंबून एकतर त्या भांड्यांचं जे मटेरियल आहे त्याचे बरे वाईट गुण लक्षात घेणं गरजेचं आहे आपण कोणत्या प्रदेशात राहतो आपल्या घरात कोणत्या प्रकारचं अन्न शिजत शिवाय आपल्याला आर्थिकदृष्ट्या काय योग्य आहे शिवाय जर आपल्या घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी कोणतं अन्न सुटेबल आहे या सगळ्याचा विचार केला गेला पाहिजे आणि त्यानुसार आपण सिलेक्ट बरोबर थोडक्यात म्हणजे या सगळ्याचा विचार वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवत तर्क सुसंगतीने विचार करत, वा सुसंगती करत भांड्यांचा वापर करायला हवा अनुश्री म्हणते सतर्कतेने वापर करायला हवा आपल्या घरात जवळपास सर्व प्रकारची भांडी आहेत पण आपण त्यांचा उपयोग हो अतिशय जाणीवपूर्वक करत असतो भांडी उत्क्रांत होत असतात तसेच आपले विचार सुद्धा उत्क्रांत होत राहिले पाहिजेत आणि त्यानुसार आपला स्वयंपाक घर सुद्धा सातत्याने बदलत राहीलच पाहिजे चला, चला। व्याख्यानाची तयारी झाली आता आवरावर करूया म्हणजे मी आवरावर करतो तू व्याख्यानाची तयारी करेट बोल <laughs> मी आता माझी तयारी करते आवरून घ्या सगळं छान हो आवरतो सुसङ्गत विचार सरणि तन्त्रज्ञाने होते प्रगतिते मानवा सुख समृद्धि निसर्ग अन् विज्ञान विज्ञानाचारञ्जकगोष्ठी व्यापुनघे सारी सृष्टि आणिक विज्ञाकविज्ञानातिल सगणे विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञान जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय